आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी पद्माकर कुलकर्णी. ठळक घडामोडी. पंढरपूर इथल्या आषाढी वारीत सहभागी होणाऱ्या वारकऱ्यांचा समूह विमा काढला जाणार. अतिरिक्त शिक्षकांच्या समायोजनाला उच्च न्यायालयाकडून स्थगिती. सोलापूर जिल्ह्यात 50 ठिकाणी कृत्रिम वाळू क्रशर सुरू करणार, मंत्री बावनकुळे यांनी दिली माहिती. आणि भारतीय धनुर्विद्या संघात सोलापूरच्या तनिष्का ठोकळ हिची निवड. आता घडामोडी विस्तारानं. पंढरपूर इथल्या आषाढी वारीत सहभागी होणाऱ्या वारकऱ्यांचा समूह विमा काढला जाईल, अशी घोषणा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. आषाढी वारीनिमित्त केलेल्या उपाययोजना आणि वारीत येणाऱ्या समस्यांचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. त्याविषयी माहिती देताना शिंदे काल वार्ताहर परिषदेत बोलत होते. गेल्या वर्षीप्रमाणे यावर्षीही आरोग्य विभागाकडून आरोग्य शिबिरं आयोजित केली जातील. वारकऱ्यांसाठी कार्डिएक रुग्णवाहिकेची सोय उपलब्ध करून दिली जाईल. पंढरपुरात तात्पुरती आयसीयू सुविधा उपलब्ध करून दिली जाईल, असं उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं. तर याशिवाय गेल्या वर्षी वारीत अपघाती मृत्यू पावलेल्या वारकऱ्यांच्या कुटुंबांना आर्थिक मदत दिली जाईल. पोलिसांशी व्यवस्थित समन्वय साधून यासाठी अधिक नोडल अधिकारी नेमण्यात येईल, असंही शिंदे यांनी सांगितलं. शालेय शिक्षण विभागानं संच मान्यतेच्या सुधारित निकषासंदर्भात 15 मार्च 2024 रोजी काढलेल्या शासन निर्णयाला उच्च न्यायालयानं स्थगिती दिली आहे. त्यामुळे सोलापूरसह राज्यातल्या शिक्षकांना अतिरिक्त करणं तसंच शिक्षकांचं समायोजन करण्याची कार्यवाही 16 जूनपर्यंत थांबविण्याचे आदेश शिक्षण संचालक डॉ. महेश पालकर यांनी दिले आहेत. सुधारित संच मान्यतेच्या निकषामुळे विद्यार्थी संख्या असूनही अनेक शाळांमध्ये शून्य शिक्षक दाखवण्यात आल्याची तक्रार भाजपाचे निमंत्रित सदस्य शिवणकर यांनी केली होती. त्यामुळे उच्च न्यायालयाचा पुढील निर्णय होईपर्यंत अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांचं समायोजन करू नये, असं या आदेशात म्हटलं आहे. राज्यात मागणी एवढा वाळू पुरवठा होणं शक्य नसल्यानं राज्य सरकारनं नवीन वाळू धोरण आणलं आहे. येत्या 3 वर्षात नैसर्गिक वाळूला पर्याय म्हणून कृत्रिम वाळू निर्माण करण्याचं धोरण स्वीकारलं आहे. राज्यात सरकारी जागेवर 1500 तर सोलापूर जिल्ह्यात 50 ठिकाणी कृत्रिम वाळू तयार करण्यासाठी क्रशर सुरू करण्यात येईल, अशी माहिती राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. मंत्री बावनकुळे काल सोलापूर दौऱ्यावर होते. महसूल विभागाच्या आढावा बैठकीनंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. त्यासाठी राज्य सरकार निवडणुका घेण्यासाठी सज्ज असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. या निवडणुका महायुतीच्या माध्यमातून लढवणार असून गरज पडल्यास त्या ठिकाणी वेगळा निर्णय घेण्यात येईल, असंही बावनकुळे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
राज्य सरकारनं सुधारित गोवर्धन गोवंश सेवा केंद्र योजनेतून सोलापूर जिल्ह्यातल्या 4 गोशाळांना एकूण 70 लाख रुपयांचं अनुदान देण्यात आलं आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातल्या वडकबाळ इथल्या श्री कट्टेवा देवी गोशाळेला 15 लाख, मंगळवेढा तालुक्यातल्या मुंडेवाडी इथल्या बसवेश्वर ग्रामविकास मंडळ गोशाळेला 15 लाख, माळशिरस तालुक्यातल्या धर्मपुरी इथल्या बाळूमामा गोशाळेला 15 लाख आणि बार्शी तालुक्यातल्या श्री नवकार जैन सेवा तीर्थ इथल्या गोशाळेला 25 लाख रुपयांचं अनुदान देण्यात आलं आहे. अनुदान मंजूर झालेल्या गोशाळेंना भेटी देण्यात येतील, अशी माहिती जिल्हा पशुसंवर्धन विभागाचे उपायुक्त डॉ. विशाल येवले यांनी दिली. सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉ. सचिन ओंबासे यांनी काल दत्त चौकातील विभागीय कार्यालयात जनता दरबार आयोजित करून नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. या समस्यांचा तात्काळ निपटारा करण्याचे आदेशही अधिकाऱ्यांना देण्यात आले. आयुक्त महापालिकेत दर सोमवारी आणि गुरुवारी जनता दरबार घेतला जातो. मात्र अनेक नागरिकांना महापालिकेत येणं जमत नाही, म्हणून खास त्यांच्यासाठी महापालिका आयुक्तांनी विभागीय कार्यालयातच जनता दरबार भरवण्याचा निर्णय घेतला आहे. या मालिकेतला पहिला जनता दरबार काल विभागीय कार्यालय क्रमांक 1 इथं झाला. याप्रसंगी प्रशासनातले सर्व प्रमुख अधिकारी या जनता दरबाराला उपस्थित होते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त सोलापुरातल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात काल मुंबईचे लोककलावंत योगेश चिकटगावकर यांच्या लोककलेचा कार्यक्रम झाला. योगेश चिकटगावकर आणि त्यांच्या सहकारी कलाकारांनी जुन्या काळातील पिंगळा, वासुदेव, भारूड, गोंधळ आणि लोकगीतं सादर करून लोककला आणि लोकसंस्कृतीचं दर्शन घडवलं. विद्यापीठाच्या मुख्य सभागृहात पार पडलेल्या या कार्यक्रमाचं उद्घाटन कुलगुरू प्राध्यापक डॉ. प्रकाश महानवर यांच्या हस्ते करण्यात आलं. सोलापूर जिल्ह्यातील नागरिकांना नोंदणी आणि मुद्रांक विभागाच्या वतीनं जिल्ह्याच्या कोणत्याही भागातून एक जिल्हा एक नोंदणी मोहिमेत उपनिबंधक कार्यालयात नोंदणी करता येणार आहे. यासाठी पुढील काळात राज्य सरकार संपूर्ण राज्यासाठी एक राज्य एक नोंदणी हा उपक्रम सुरू करणार असल्याची माहिती राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. नियोजन समितीच्या सभागृहात काल नोंदणी आणि मुद्रांक तसंच भूमी अभिलेख विभागाची आढावा बैठक झाली, त्यावेळी मंत्री बावनकुळे बोलत होते. महसूल कर्मचाऱ्यांनीही पुढील 6 महिन्यात पारदर्शक काम करून सोलापूर हा सर्वोत्कृष्ट महसुली जिल्हा झाला पाहिजे, यासाठी प्रयत्न करण्याचं आवाहन बावनकुळे यांनी यावेळी केलं. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीनं 2024च्या संयुक्त पूर्व परीक्षेचा पेपर येत्या रविवारी 1 जून रोजी येत्या रविवारी सोलापुरातल्या 15 परीक्षा केंद्रावर होणार आहे. सोलापुरातून 5616 उमेदवार ही परीक्षा देणार आहेत. रविवारी सकाळी 11 ते 12 या वेळेत ही परीक्षा होणार आहे. यासाठी उमेदवारांना सकाळी 9 वाजताच परीक्षा केंद्रावर बोलावण्यात आलं आहे. या परीक्षेसाठी पर्यवेक्षक, सहाय्यक शिपाई असे 520 जणांची नियुक्ती करण्यात आली असून त्यासाठी आवश्यक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी कार्यालयातील सामान्य शाखेचे तहसीलदार श्रीकांत पाटील यांनी दिली. यापुढील घडामोडी विश्रांतीनंतर.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. राज्यातील बहुतांश भागात पावसाचा जोर ओसरला असून कोकण वगळता पुढील 4 दिवस राज्यातील उर्वरित भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. शेतकऱ्यांना त्यांची शेतीशी संबंधित राहिलेली कामं करण्याला पुरेसा वेळ मिळणार आहे. 12 जूनपासून राज्यात मान्सून परत येण्याची माहितीही पुणे इथल्या भारतीय हवामान विभागाचे माजी प्रमुख कृष्णानंद होसाळीकर यांनी दिली आहे. दरम्यान काल रात्री 11:30 नंतर सोलापूर शहरासह परिसरात पावसानं जोरदार हजेरी लावली. पहाटे 6 वाजेपर्यंत शहरातल्या अनेक भागात पावसाची रिपरिप सुरूच होती. परशुराम जयंती महोत्सव समिती, बीबीएन नेटवर्क आणि विविध संस्थांच्या वतीनं भाजपाच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, क्रेडाईचे उपाध्यक्ष आनंद पाटील, पंचांगकर्ते मोहन दाते आणि आयपीएलचे पंच अनिश सहस्त्रबुद्धे यांचा डॉ. श्रीकांत येळेगावकर, माजी महापौर किशोर देशपांडे, बीजी कुलकर्णी आणि प्रमोद तमन्नावार यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. सरस्वती मंदिर या शिक्षण संस्थेवर नव्यानं बिनविरोध निवडून आलेल्या advocate PL Deshmukh, advocate Raghunath Damle, Prashant Badve आदींचा यावेळी सत्कार करण्यात आला. सोलापुरातल्या कस्तुरबा नगर इथल्या श्री बसवारूढ मठाचे संस्थापक सद्गुरू ईश्वरानंद महास्वामी यांचं बुधवारी मध्यरात्री निधन झालं. ते 88 वर्षाचे होते. महास्वामी यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. मठाचे उत्तराधिकारी सद्गुरू शिवपुत्र महास्वामी यांच्या प्रमुख उपस्थितीत महास्वामींच्या पार्थिवावर काल सायंकाळी मठाच्या परिसरात समाधी विधी संस्कार करण्यात आले. महास्वामींचं अंतिम दर्शन घेण्यासाठी महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तेलंगणातील भाविकांनी तसंच राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांचं अंतिम दर्शन घेतलं. सोलापुरातल्या गांधीनगर इथं पार पडलेल्या 9 वर्षाखालील राज्यस्तरीय बुद्धिबळ स्पर्धेत मुलांमध्ये पुण्याच्या हेयान रेड्डी आणि मुंबईचा लक्ष्य दिघे विजेता ठरला, तर मुलींमध्ये गिरीशा पै आणि अन्वी हिंगे हे विजेते ठरल्या. तर सोलापूरच्या हर्षल जाधव, नैतिक होटकर आणि प्रथम मुदगी या मुलांचा, तर संस्कृती जाधव, उत्कर्षा लोखंडे आणि ईशा पटवर्धन यांचा खेळ उत्कृष्ट ठरला. विजेत्या स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते रोख पारितोषिकं, मेडल्स आणि आकर्षक चषक देऊन गौरव करण्यात आला. सिंगापूरमधल्या आर्मी स्पोर्ट्स सेंटर इथं होणाऱ्या ज्युनियर आशिया कप स्पर्धेसाठी घेण्यात आलेल्या निवड चाचणी स्पर्धेत सोलापूरच्या तनिष्का ठोकळ हिची कंपाऊंड या धनुर्विद्या प्रकारात भारतीय संघात निवड झाली आहे. ज्युनियर आशिया कप स्टेज 2 ही स्पर्धा 14 ते 21 जून दरम्यान सिंगापूर इथं होणार आहे. त्यासाठी तनिष्का ठोकळ हिची दुसऱ्या क्रमांकावर निवड झाली आहे. तनिष्का ही वालचंद महाविद्यालयात शास्त्र भाग 2 मध्ये शिक्षण घेत आहे.
आता तापमान. सोलापूरचं काल गुरुवारचं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल 32.1 दशांश तर किमान 24.9 दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. पंढरपूर इथल्या आषाढी वारीत सहभागी होणाऱ्या वारकऱ्यांचा समूह विमा काढला जाणार. अतिरिक्त शिक्षकांच्या समायोजनाला उच्च न्यायालयाकडून स्थगिती. सोलापूर जिल्ह्यात 50 ठिकाणी कृत्रिम वाळू क्रशर सुरू करणार, मंत्री बावनकुळे यांनी दिली माहिती. आणि भारतीय धनुर्विद्या संघात सोलापूरच्या तनिष्का ठोकळ यांची निवड. आणि याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार.